नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, काय माहिती आहे तुम्हाला कळवण्यात येते की वरील उल्लेखित याचिका खालील सवलतीसाठी माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे दाखल करण्यात येत आहे. दोन हजार पंचवीसच्या लेखी याचिका क्रमांक सत्याऐंशी त्रेपन्न हे माननीय न्यायालय भारतीय संविधानाच्या कलम दोनशे सव्वीस अंतर्गत त्यांच्या अधिकार क्षेत्राचा वापर करून पंधरा मार्च दोन हजार चोवीस, अठरा जून दोन हजार चोवीस आणि तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जी आर दोन हजार नऊच्या आर टी कायद्यातील तरतुदी आणि सोळाशे सत्तावन्नच्या महाराष्ट्र जिल्हा परिषद भरती निर्णयाच्या तरतुदीनुसार संविधानाच्या कलम एकवीसचे उल्लंघन करत असल्याचं घोषित करते. ब हे माननीय न्यायालय भरती भारतीय संविधानाच्या कलम दोनशे सव्वीस अंतर्गत त्यांच्या अधिकार क्षेत्राचा वापर करण्यास आणि प्रमाणपत्राचा लेख किंवा प्रमाणपत्राच्या स्वरूपातील लेख किंवा इतर कोणताही योग्य लेख जारी करण्यास आणि मागवण्यात प्रसन्न असेल की पंधरा मार्च दोन हजार चोवीस, अठरा जून दोन हजार चोवीस आणि तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीच्या जी आरच्या संदर्भात प्रतिवादी क्रमांक एक ते पाचच्या ताब्यातील कागदपत्रे आणि कारवाई आणि त्यांची कायदेशीरता, वैधता आणि न्यायालयातील योग्यता तपासल्यानंतर ते रद्द करा आणि बाजूला ठेवा. क हे माननीय न्यायालय भारतीय संविधानाच्या कलम दोनशे वीस अंतर्गत दिलेल्या अधिकाराचा वापर करून पंधरा मार्च दोन हजार चोवीस, अठरा जून दोन हजार चोवीस आणि तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीच्या वादग्रस्त जी आरच्या आधारे कोणतीही कारवाई न करण्याचे निर्देश देण्याचा दे देणारा आदेश आणि किंवा आदेश आणि निर्देश या स्वरूपाची रीट याचिका जारी करू शकेल आणि जर आधीच घेतले असेल तर सदर कृतीची अंमलबजावणी करण्यासाठी पुढील कोणतीही पावले उचलली जाणार नाहीत. ड हे माननीय न्यायालय भारतीय संविधानाच्या कलम दोनशे वीस अंतर्गत दिलेल्या अधिकारांचा वापर करून आणि प्रतिवादी क्रमांक एक ते पाचला अठरा जून दोन हजार चोवीसच्या जी आरशी संबंधित कोणतेही क्रियाकलाप करण्यापासून आणि किंवा अठरा जून दोन हजार चोवीसच्या जी आरनुसार प्रतिवादी जिल्हा परिषदेतील शिक्षकांच्या बदलीच्या प्रक्रियेत भाग घेण्यापासून रोखण्यासाठी प्रतिवादी क्रमांक सातला आदेश आणि किंवा आदेश आणि निर्देश या स्वरूपाची रीट याचिका जारी करू शकेल. ई या याचिकेची सुनावणी आणि अंतिम निकाल प्रलंबित राहिल्यास हे माननीय न्यायालय प्रतिवादी क्रमांक एक ते पाच आणि प्रतिवादी क्रमांक सात यांना पंधरा मार्च दोन हजार चोवीस, अठरा जून दोन हजार चोवीस आणि तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या वादग्रस्त जी आरच्या आधारे कोणतीही कारवाई करण्यापासून रोख रोखू इच्छिते आणि जर आधीच घेतले असेल तर सदर कृती प्रभावी करण्यासाठी पुढील कोणती पावले उचलली जाणार नाहीत. या याचिकेची सुनावणी आणि अंतिम निकाल प्रतिबिंब प्रलंबित राहिल्यास हे माननीय न्यायालय पंधरा मार्च दोन हजार चोवीस, अठरा जून दोन हजार चोवीस आणि तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या वादग्रस्त जी आरच्या परिणाम अंमलबजावणी अंमलबजावणी अंमलबजावणीला स्थगिती देईल आणि त्यांना कोणत्याही प्रकारे हस्तांतरण आणि प्रक्रिया करण्यापासून रोखेल. दोन हजार पंचवीसची लेखी याचिका क्रमांक तेवीस हजार चौदा. अ हे माननीय न्यायालय भारतीय संविधानाच्या कलम दोनशे सव्वीस अंतर्गत त्यांच्या अधिकार क्षेत्राचा वापर करण्यास आणि अठरा जून दोन हजार चोवीसचा जी आर एकोणीसशे सदुसष्टच्या महाराष्ट्र जिल्हा परिषदा भरती नियमांना अतिरेकी असल्याचा.
घोषित करण्यास आनंदित आहे. ब हे माननीय न्यायालय भारतीय संविधानाच्या कलम दोनशे सव्वीस अंतर्गत विहित अधिकार क्षेत्राचा वापर करून अठरा जून दोन हजार चोवीसच्या वादग्रस्त जी आर आणि चौदा जून दोन हजार पंचवीसच्या यादीच्या संदर्भात प्रतिवादी क्रमांक एक ते पाचच्या ताब्यातून कागदपत्र आणि कारवाई मागून सर्टिफिर सर्टिफोरी किंवा इतर कोणत्याही योग्य रिटच्या स्वरूपात रिट याचिका जाहीर करण्यास आणि त्यांची कायदेशीरता, वैधता आणि न्यायालयीन योग्यता तपासल्यानंतर याचिकाकर्त्याच्या मर्यादेपर्यंत ते रद्द करण्यास आणि बाजूला ठेवण्यास आनंदी असेल. क या याचिकेची सुनावणी आणि अंतिम निकाल प्रलंबित राहिल्यास हे माननीय न्यायालय प्रतिवादी क्रमांक एक ते नऊ आणि प्रतिवादी क्रमांक अकरा यांना अठरा जून दोन हजार चोवीसच्या वादग्रस्त जी आर आणि चौदा जून दोन हजार पंचवीसच्या यादीच्या आधारे कोणतीही कारवाई न करण्यास आणि जर आधीच केली असेल तर अशा कृतीच्या आधारे पुढील कोणतीही पावले उचलली जाणार नाही यावर बंदी घालण्यास आनंदित आहे. या याचिकेची सुनावणी आणि अंतिम निकाल प्रलंबित राहिल्यास हे माननीय न्यायालय प्रतिवादी क्रमांक सहा ते नऊ यांना सध्याच्या शाळांमधून याचिकाकर्त्यांना स्थानांतरित करण्यापासून रोखू इच्छिते. दोन हजार पंचवीसची लेखी लेखी याचिका क्रमांक आठ आठ हजार दोनशे एकोणचाळीस. अ हे माननीय न्यायालय भारतीय संविधानाच्या कलम दोनशे सव्वीस अंतर्गत त्यांच्या अधिकार क्षेत्राचा वापर करून पंधरा मार्च दोन हजार चोवीस आणि अठरा जून दोन हजार चोवीस आणि तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जी आर दोन हजार नऊच्या आर टी कायद्यात तरतुदी आणि एकोणीसशे सदुसष्टच्या महाराष्ट्र जिल्हा परिषदा भरती नियमांच्या तरतुदीनुसार संविधानाच्या कलम एकविसाचे उल्लंघन करत असल्याचं घोषित करते. ब हे माननीय न्यायालय भारतीय संविधानाच्या कलम दोनशे सव्वीस अंतर्गत विहित अधिकार क्षेत्राचा वापर करून पंधरा मार्च दोन हजार चोवीस, अठरा जून दोन हजार चोवीस आणि तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीच्या जी आरच्या संदर्भात सर्टिओरी किंवा इतर कोणतेही योग्य रिट याचिका स्वरूपात रिट याचिका जारी करू शकेल आणि प्रतिवादी क्रमांक एक ते पाचच्या ताब्यातून कागदपत्र आणि कारवाई मागवू शकेल आणि त्यांची कायदेशीरता, वैधता आणि न्यायालयीन योग्यता तपासल्यानंतर ती रद्द करू शकेल आणि बाजूला ठेवू शकेल. क हे माननीय न्यायालय भरती भारतीय संविधानाच्या कलम दोनशे वीस अंतर्गत दिलेल्या अधिकाराचा वापर करून प्रतिवादी क्रमांक एक ते सात आणि प्रतिवादी क्रमांक नऊ यांना पंधरा मार्च दोन हजार चोवीस, अठरा जून दोन हजार चोवीस आणि तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीच्या वादग्रस्त जी आरच्या आधारे कोणतीही कारवाई न करण्याचे निर्देश देणारा आदेश आणि किंवा आदेश आणि निर्देश स्वरूपाची रिट याचिका जारी करू शकेल आणि जर आदेश घेतले असेल तर अशा कृतीच्या आधारे पुढील कोणतीही पावले उचलली जाणार नाहीत. ड हे माननीय न्यायालय भारतीय संविधानाच्या कलम दोनशे वीस अंतर्गत दिलेल्या अधिकारांचा वापर करून सत्तावीस मे दोन हजार पंचवीसच्या डी ओ लेटरच्या आधारे आणि प्रतिवादी जिल्हा प परिषदमध्ये सातशे तीस पदे रिक्त आहेत त्या आधारावर तसे याचिकाकर्त्याच्या सेवेत कोणत्याही प्रकारे अडथळा आणू नये म्हणून प्रतिवादी क्रमांक सहा आणि सातला पुढील पावले उचलण्यापासून निर्देश देण देणार आहे आणि निर्देश या स्वरूपाचा आदेश किंवा रिट जारी करण्यास प्रसन्न आहे. ई या याचिकेची सुनावणी आणि अंतिम निकाल प्रलंबित राहिल्यास हे माननीय न्यायालय प्रतिवादी क्रमांक एक ते सात आणि प्रतिवादी क्रमांक नऊ यांना पंधरा मार्च दोन हजार चोवीस, अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस आणि तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या वादग्रस्त जी आरच्या आधारे कोणतीही कारवाई न करण्यास आणि जर आदेश घेतले असेल तर अशा कृतीच्या आधारे पुढील कोणतीही पावले उचलली जाणार नाहीत यावर बंदी घालण्या घालण्यास आनंदित आहे. या याचिकेची सुनावणी आणि अंतिम निकाल प्रलंबित राहिल्यास हे माननीय न्यायालय प्रतिवादी क्रमांक सहा आणि सात यांना सत्तावीस मे दोन हजार पंचवीसच्या डी ओ लेटरच्या आधारे आणि प्रतिवादी जिल्हा परिषदेमध्ये सातशे तीन पदे रिक्त आहेत या आधारावर पुढील पावले उचलण्यापासून रोखू इच्छिते आणि तसेच याचिकाकर्त्यांच्या सेवामध्ये कोणत्याही प्रकारे अडथळा आणू नये. दोन हजार पंचवीसची लेखी याचिका क्रमांक आठ हजार सातशे चौपन्न. अ हे माननीय न्यायालय भारतीय संविधानाच्या कलम दोनशे सव्वीस अंतर्गत दिलेल्या अधिकाराचा वापर करून जिल्हा अंतर्गत बदल्यांसाठी याचिकाकर्त्याच्या अर्जावर प्रक्रिया करण्यासाठी प्रतिवादी क्रमांक सहा ते तेराला आदेश आणि किंवा आदेशाच्या स्वरूपातील रिट रिट जारी करण्यास प्रसन्न आहे. अठरा जून दोन हजार चोवीसच्या जी आर च्या कलम एक पॉईंट नऊ आर डब्ल्यू कलम चार पॉईंट तीनच्या तरतुदीनुसार म्हणजे श्रेणी क्रमांक दोनच्या जोड्या सोयीस्कर फेरी तीस किलोमीटरच्या त्रिज्येत पोस्ट केली जातील. याचिकेची सुनावणी आणि निकाल प्रलंबित असताना माननीय न्यायालय प्रतिवादी क्रमांक सहा ते तेरा यांना दिनांक अठरा जून दोन हजार चोवीसच्या जी आरच्या कलम एक पॉईंट नऊ आर डब्ल्यू कलम चार पॉईंट तीनच्या तरतुदीनुसार म्हणजे श्रेणी क्रमांक दोन जोडी सोयीस्कर फेरी टू तीस किलोमीटरच्या त्रिज्येत पोस्ट करण्यासाठी जिल्हांतर्गत बदल्यासाठी याचिकाकर्त्याच्या अर्जावर प्रक्रिया करण्यासचे निर्देश देऊ शकेल. दोन हजार पंचवीसचा अंतिम अर्ज सत्तावीस हजार वीस हजार एकशे पंचावन्नमध्ये दोन हजार पंचवीसची लेखी लेखी याचिका क्रमांक पाच हजार चारशे एकोणसाठ सध्याचा अर्ज मंजूर करावा. हे माननीय न्यायालय सध्याच्या प्रतिवादी जिल्हा परिषद त्यांच्या शिक्षण अधिकाऱ्यांना प्रतिवादी क्रमांक चार ते सात निर्देश देत आहे की त्यांनी सध्याच्या अर्जदारांना तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीसच्या आदेशानुसार माननीय न्यायालयाने निर्देशित केल्यानुसार श्रेणी क्रमांक दोन म्हणजेच कपल कन्व्हिनियन्स कन्व्हिनियन्समध्ये बदलीसाठी त्यांचे अर्ज सादर करण्याची परवानगी द्यावी आणि त्यानुसार विन्सिस I T private लिमिटेडच्या मालकीच्या आणि प्रक्रिया केलेल्या सॉफ्टवेअरमध्ये योग्य आणि आवश्यक सुधारणा आणि बदल करून त्यावर कारवाई करावी. दोन हजार पंचवीसचा अंतरिम अर्ज क्रमांक वीस हजार एकशे अठ्ठावन्नमध्ये दोन हजार पंचवीसची लेखी याचिका क्रमांक पाच हजार चारशे साठ सध्याचा अर्ज अर्ज मंजूर करावा. हे माननीय न्यायालय सध्याचे जिल्हा परिषद आणि त्यांचे शिक्षण अधिकारी यांना निर्देश देते की त्यांनी सध्याच्या अर्जदारांना तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीसच्या आदेशानुसार माननीय न्यायालयाने निर्देशित केल्यानुसार श्रेणी क्रमांक दोन म्हणजेच कपल कन्व्हिनियन्स फेरी दोन अंतर्गत हस्तांतरणासाठी त्यांचे अर्ज सादर करण्याची परवानगी द्यावी आणि त्यानुसार मे Messrs Vinsys I T services private limited यांच्या मालकीच्या आणि प्रक्रिया केलेल्या सॉफ्टवेअरमध्ये योग्य तो सुधारणा आणि बदल करून त्यावर प्रक्रिया करावी. दोन हजार पंचवीसची लेखी लेखी याचिका क्रमांक सहा हजार अठरा अठ्ठावीस. हे माननीय न्यायालय भारतीय संविधानाच्या कलम दोनशे सव्वीस अंतर्गत विविध अधिकार क्षेत्राचा वापर करण्यास आणि प्रमाणपत्र किंवा प्रमाणपत्राच्या स्वरूपातील लेखी किंवा इतर कोणतीही योग्य लेखी जारी करण्यास पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जी आर आणि दहा मार्च दोन हजार पंचवीसच्या पत्राची कायदेशीरता, वैधता आणि औचित्यता तपासल्यानंतर प्रश्न आर आणि यू प्रदर्शित करते. प्रतिवादीच्या ताब्यातून कागदपत्रे आणि कारवाई मागू शकते शकेल जे आर टी कलम दोन हजार नऊच्या अनुसूचित वाचलेल्या कलम पंचवीस तरतुदीचे उल्लंघन करतात. हे माननीय न्यायालय भारतीय संविधानाच्या कलम दोनशे सव्वीस अंतर्गत दिलेल्या अधिकाराचा वापर करून आणि प्रतिवादी क्रमांक पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या जी आर आणि दहा मार्च दोन हजार पंचवीसच्या do letter प्रदर्शन प्रश्न आर आणि यूच्या आधारे कोणतीही कारवाई न करण्याचे आदेश अनुच्छेद पाच आणि सहाला देण्यात आले आहेत. हे हे माननीय न्यायालय भारतीय संविधानाच्या कलम दोनशे सव्वीस अंतर्गत दिलेल्या अधिकाराचा वापर करण्यास आणि प्रतिवादी क्रमांक पाच आणि सहाला अठरा जून दोन हजार चोवीसच्या जी आरशी संबंधित कोणतेही क्रियाकलाप करण्यापासून आणि किंवा याचिकाकर्त्यांना अठरा जून दोन हजार चोवीसच्या जी आरनुसार प्रतिवादी जिल्हा परिषदेतील शिक्षकांच्या बदलीच्या प्रक्रियेत सहभागी होण्यास भाग पाडण्यापासून रोखण्यासाठी प्रतिवादी क्रमांक पाच आणि सहाला आदेश आणि किंवा रीट या जारी करण्यास नसन्न आहे. याचिकेची सुनावणी आणि अंतिम निकाल लागेपर्यंत माननीय न्यायालय प्रतिवादी क्रमांक पाच आणि सहा या याचिकाकर्त्यांच्या सेवामध्ये कोणत्याही प्रकारे अडथळा आणण्यापासून किंवा बदल करण्यापासून रोखू शकेल आणि त्यांना सध्याच्या शा शाळेत नियुक्त केले तिथे राहण्याची परवानगी देईल. याचिकेची सुनावणी आणि अंतिम निकाल लागेपर्यंत माननीय न्यायालय पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या जी आर आणि दहा मार्च दोन हजार पंचवीसच्या पत्रच्या परिणाम अंमलबजावणी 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 स्थगित देऊ इच्छिते, जे याचिकाकर्त्यांना पुढील प्रतिवादी क्रमांक पाच ते सातच्या हस्तांतरण प्रक्रियेत सहभागी होण्यास भाग पाडण्यापासून रोखू शकते.
दोन हजार पंचवीसच्या लेखी याचिका क्रमांक पाच हजार चारशे छप्पन हे माननीय न्यायालय भारतीय संविधानाच्या कलम दोनशे सव्वीस अंतर्गत विहित अधिकार क्षेत्राचा वापर करून प्रमाणपत्र किंवा प्रमाणपत्र किंवा इतर कोणतेही योग्य रीट जारी करू शकेल आणि प्रदर्शन क्रमांक पाच आणि सहामध्ये नमूद केल्याप्रमाणे पदवीधर शिक्षक म्हणून त्यांना अतिरिक्त दाखवण्याच्या वादग्रस्त कारवाईच्या संदर्भात प्रतिवादी क्रमांक पाच आणि सहाच्या ताब्यातून कागदपत्र आणि कारवाई मागू शकेल. नंतर अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस अंतिम यादीद्वारे त्यांची नावे पदवीधर शिक्षकाचे पद उपलब्ध नसलेल्या शाळांमध्ये यादृच्छिक फेरी अंतर्गत त्यांच्या सेवा हस्तांतरित करण्यास सूचित करू शकेल. हे माननीय न्यायालय भारतीय संविधानाच्या कलम दोनशे सव्वीस अंतर्गत नि निहित अधिकार क्षेत्राचा वापर करून प्रमाणपत्राचा लेख किंवा प्रमाणपत्राच्या स्वरूपाचा लेख किंवा इतर कोणतेही योग्य लेख जारी करू शकेल. हे माननीय न्यायालय भारतीय संविधानाच्या कलम दोनशे सव्वीस अंतर्गत दिलेल्या अधिकारांचा वापर करून प्रतिवादी क्रमांक पाच आणि सहा ला अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी प्रकाशित झालेल्या अंतिम या यादीच्या आधारे कोणतीही कारवाई न करण्याचे आणि पदवीधर शिक्षकाचे पद उपलब्ध असलेल्या शाळांमध्ये वर्ग एक ते पाच त्यांच्या सेवा हस्तांतरित न करण्याचे निर्देश देणार आहे किंवा आदेश आणि निर्देश स्वरूपाची रीट याचिका जारी करू शकते. हे माननीय न्यायालय भारतीय संविधानाच्या कलम दोनशे सव्वीस अंतर्गत दिलेल्या अधिकारांचा वापर करून अठरा जून दोन हजार चोवीसच्या जी आरच्या आधारे बदल्यांसाठी पुढील पावले न उचलण्याचे निर्देश देणारा आदेश क्रमांक चार ते सातला आदेश आणि किंवा आदेशाच्या स्वरूपाटी स्वरूपाचा रिट जारी करण्यास प्रसन्न आहे. याचिकेची सुनावणी निकाल प्रलंबित असताना माननीय न्यायालय प्रतिवादी क्रमांक चार ते सात यांना दिनांक अठरा जून दोन हजार चोवीसच्या कलम एक पॉईंट नऊ आर डब्ल्यू कलम कलम चार पॉईंट तीन चार तरतुदीनुसार म्हणजे श्रेणी क्रमांक दोन जोडी सुविधा फेरी थ्री अंतर्गत जिल्हा अंतर्गत बदल्यासाठी याचिकाकर्त्यांच्या अर्जावर प्रक्रिया करण्याचे निर्देश देऊ शकेल. याचिकेची सुनावणी निकाल प्रलंबित राहिल्यास हे माननीय न्यायालय प्रतिवादी क्रमांक चार ते सात यांना अठरा जून दोन हजार चोवीसच्या जी आरच्या आधारे बदल्यासाठी पुढील पावले न उचलण्याचे निर्देश देऊ शकते. या सर्व याचिकावर एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे सुनावणी झाली. पक्षकारांचे सविस्तर ऐकून घेतल्यानंतर माननीय न्यायालयाने तुम्हाला अठरा जून दोन हजार चोवीसच्या जी आरनुसार प्राथमिक शिक्षकांच्या बदली प्रक्रियेबाबत यथास्थिती ठेवण्याचे निर्देश दिले. पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या जी आरनुसार याचिकांच्या प्रती तुम्हाला आधीच देण्यात आल्या आहेत. म्हणून तुम्हाला विनंती आहे की तुम्ही तुमच्या शाळामध्ये नियुक्त केलेल्या प्राथमिक शिक्षकांच्या अठरा जून दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजीच्या बदली प्रक्रियेला पुढे जाऊ नका. आदेशाची प्रत उपलब्ध झाल्यावर तुम्हाला देण्यात येईल. तुम्हाला असे विनंती करण्यात येते की असे कोणते पाऊल उचलू नका ज्यामुळे प्राथमिक शिक्षकांना कोणत्याही प्रकार त्रास होईल. आशा आहे की खात्री आहे की तुम्ही आवश्यक ते कराल. याचिकाकर्त्याचे वकील. तर बघा अशा प्रकारे तर बघा अशा प्रकारे तुम्हाला अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय कोर्टाची ऑर्डर ही समजलं असेल की याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे. आणि शुक्रवारपर्यंत नवीन जज माननीय चंद्रशेखर साहेब यांनी बदली प्रक्रियेला स्टेटस को दिलेला आहे. बदल्या करण्याची अंतिम मुदत एकतीस मे होती, तर एप्रिलमध्ये बदल्या का केल्या नाहीत एवढाच एका प्रश्न विचारून स्टेटसला को स्टेटस को दिलेला आहे आणि पुढील सुनावणी शुक्रवारी होणार आहे. तर बघा अशा प्रकारे आता जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रियेला स्थगिती मिळालेली आहे आणि ही जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया रद्दसुद्धा होऊ शकते. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती तुम्हाला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडत असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.